नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी फार्म हा टास्क दिला आहे. या टास्क अंतर्गत आजच्या दिवशी सुद्धा तुफान राडा पाहायला मिळणार आहे. पण आज एक विशेष आहे की आपल्याला पूर्ण गेम पाहायला मिळणार आहे. कालच्यासारखं अर्धवट गेम होणार नाही. बघा, काल ना पूर्णपणे गेम जो टास्क होता ना तो वन वेने गेला. जिथे अरबाज आहे तिथे शक्ती आहे आणि शक्ती आहे तिथे अशा पद्धतीने टास्क होणार आणि तो ती फेरी रद्दच होणार. बघा, काल अरबाजने पूर्णपणे त्या नळावरती आपला ताबा मिळवला होता आणि नळ अख्खा ब्लॉक करून ठेवला. अरे नळ ब्लॉक केल्यानंतर ते दूध किंवा ते पाणी येणार तरी कुठून? त्यानंतर मग टास्क झालाच नाही. आज बघा हे दोघेही नाही आहेत. कदाचित मला असं वाटतं ना की ज्या पद्धतीने बाकी सगळे खेळतायत, अरबाज आणि वैभव हे दोघेही नाही आहेत. फक्त ती आर्या थोडीशी आवरून गेली होती, तिला सांभाळताना तो अरबाज दिसला. बाकी या पूर्ण टास्कमध्ये हे दोघेही नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की बहुमताने या दोघांना काढलेलं आहे. पण आज पूर्ण एकंदरीत टास्क पाहता टास्क झाला, तो नळ ब्लॉक झाला नाही, भरपूर दूध किंवा ते पाणी आलेलं आहे, लोकांनी घेतलेलं आहे आणि ते सिक्युअर करण्याच्या नादामध्ये पाडापाडी, धरपकड, एकापैकी हे सगळं होणार आणि ते व्हायलाच पाहिजे, तर खरी मजा येणार आहे. बघा, आत्ताच आपण ठरवू शकत नाही हा चूक आहे, तो चूक आहे, हा बरोबर आहे, तो बरोबर आहे. पूर्ण आपण गेम पाहूया आणि त्यानंतर डिसिजन घेऊया की कोण चूक होतं आणि कोण बरोबर आहे. पण आज जे काही दहा बारा सदस्य होते ना त्यांनी ए वन गेम दाखवलाय सगळ्यांनीच. अगदी इथे सूरज सूरज तर आज रॉक दिसत होता. खरं तर ना काल सूरजला ते पाणी घ्यायला पाठवायला पाहिजे होतं अंकिताच्या जाग्यावरती. काल ज्या पद्धतीने तो डोकं वगैरे पकडून बसला होता ना, अरे त्या अरबाज, अरबाजला थांबवा, तर मला असं वाटतं ते या सूरजला पाठवायला पाहिजे होतं. जबरदस्त तो अरबाजशी भिडला असता. आज सूरज सुद्धा तुफान खेळताना दिसतोय. सूरजने आहे ना डीपी दादाला अक्षरशः पकडून ठेवलंय. खरं तर या दोघांकडनं आहे ना फेअर गेम कसा खेळायचा ते शिकावं. काल बघा डीपी दादा एवढं भारी नियोजन करत होता की आपण असं करूया तसं करूया. डीपी दादाला बरोबर माहिती आहे की समोरच्या टीममध्ये कमतरता काय आहे त्या, तर तो व्यवस्थित नियोजन करत होता. सूरज पण बघा ज्या टीममध्ये जातो ना त्या टीममध्ये तो शंभर टक्के देतो आणि इथे सुद्धा आज त्याने प्रयत्न केलेला आहे. जान्हवीने ते बारक्याला अक्षरशः पकडून ठेवले. अरे बारक्याला तो नुसतं असं दाबून ठेवलं असतं तरी चाललं असतं, बारक्याला अक्षरशः खाली पाडले, त्याच्यावर ही झोपली. यानंतर अंकिता बिचारी बाहेर जाऊन पडली, काहीतरी लात मारण्याच्या नादामध्ये ती पडलेली आहे. इथे निकीने पुन्हा एकदा आपलं तोंड उघडलेलं आहे आणि आर्याला म्हैस वगैरे बोलेल. बघा अशा फिजिकल टास्कमध्ये निकीला काही जास्त खेळता येत नाही, त्यामुळे मग ती काय तोंडाच्या पालिशा करते बस. बाकी एव्हन सगळे खेळत. बघा डीपी दादा असेल, पॅडी दादा ज्या पद्धतीने ते पाणी घेत होता, अंकिता ज्या पद्धतीने पाणी घेत होता, सगळ्यांचा एव्हन गेम झालाय. सगळेच्या सगळे गेम एकदम भारी झाला, तो टास्क एकदम भारी झाला. मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपणच कोण बरोबर कोण अनफेअर कोण खरं हे आत्ताच आपण बोलायला नको. टास्क ए वन झालाय, एक नंबर झालाय. पाडापाडी धरपकड हे सगळं होणारच आहे. आर्याचं विशेष कौतुक. इकडे निखिल पण भिडते आणि निकीच्या बॉयफ्रेंडला पण भिडते, जबरदस्त. म्हणजे बघा टास्क जेव्हा पूर्णत्वाला येतो ना तेव्हाच तो चांगला होतो. कालच्यासारखा अर्धवट राहिला ना, आज सगळेजण गेम खेळताना दिसत आहेत.
हे सगळं बघून ना बरं वाटलं. काय वाटतं तुम्हाला या टास्कविषयी? बघा, या टास्कमध्ये आर्या, जान्हवी, त्यानंतर अंकिता, सूरज, डीपी दादा, पॅडी दादा हे सगळे लोक व्यवस्थित आपला गेम खेळताना दिसत होते. बाकी जास्त काही टास्कमध्ये दिसत नव्हते, पण एकंदरीत टास्क भारी झालाय. काय सांगायचं या टास्कविषयी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.